आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येते, चिकन खाल्ल्यामुळे GBS चा धोका वाढतो अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. खडकवासला जवळच्या तेरा पैकी अकरा पोल्ट्री फार्ममधून कोंबड्यांच्या विष्ठेचे नमुने घेण्यात आले आणि या नमुन्यांमधून ही धक्कादायक अशी बाब समोर आली आहे. कमी शिजवलेल्या मांसामधून GBS चा धोका अधिक असल्याचं Ajit Pawar म्हणाले आहेत. एकंदरीतच कमी शिजवलेलं चिकन जर असेल आणि ते खाल्लं गेलं असेल तर GBS चा अधिक धोका असल्याचं आता थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीच ही माहिती दिली आहे आणि पोल्ट्री फार्ममधून घेतलेल्या नमुन्यांच्या आधारे त्यांनी हे वक्तव्य केलं आहे.
आपल्या इथं खडकवासल्याच्या भागामध्ये जे काही मधल्या काळामध्ये आजार उद्भवला त्यामध्ये आपल्याला वाटलं पाण्यामुळे आहे, अमुक आहे तमुक आहे, परंतु तिथं खडकवासल्याच्या एरियात काहींचं म्हणणं कोंबड्यांचं काही मांस खाल्ल्यामुळं ते झालं. त्याच्याबद्दलची अतिशय चांगल्या प्रकारची सगळी माहिती घेतलेली आहे. मी आता राजेंद्र भोसलेंना पण सांगणार आहे, त्याची प्रेस नोट काढा, त्यामध्ये म्हणजे तिथल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही, फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे. डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्चं ते राहता कामा नये, कच्चं राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात.